अण्णा, तुम्ही ज्या मतदारसंघामधून निवडणूक लढवली त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे अजिंक्य मोरे निवडणूक लढवत होते आणि असं म्हटलं जात होतं की मोठ्या फरकाने ते निवडून येईल असे भास्कर जाधव म्हणत होते.
बरोबर, त्यांचं म्हणणं बरोबर होतं की कारण जे मागची विधानसभा झाली त्या भास्कर जाधव त्या तिथून आमदार झाले, त्या मी ज्या मतदारसंघात उभा राहिलो त्या मतदारसंघात त्यांना जवळ 3800 लीड होता आणि तो लीड तोडून मी 2000च्या मताने निवडून आले. त्यांचं म्हणणं काही चुकीचं नव्हतं की ते त्यांना ते लीड मिळत होतं, पण रामदास भाईंचं जे त्या भागातलं 1990ला भाई तिकडून निवडून आल्यानंतर जे 20 वर्षात काम केलं होतं त्या कामाचं कामं जी झाली होती आणि आता जी ह्या 20 वर्षानंतरची जी कामं त्यामध्ये बराच फरक होता. कारण रामदास भाईंनी केलेल्या कामात तिथे कामच झाली नव्हती आणि लोकांनी ते ॲक्सेप्ट केलं की आता ही 20 वर्षानंतर, कारण त्यांना पर्यायच नव्हता ना. भास्कर जाधवना कायम निवडून देत होते ते, त्यांना इकडून सगळी लोकं त्यांना निवडून ते पण त्यात मतदान करत होते. पण मागचं जे मतदान झालं त्या मतदानामुळे त्यांना अपेक्षा होती की आमचा उमेदवार निवडून 100% येणार. पण भाईंनी त्यांच्या जुन्या लोकांना सगळ्या सहकाऱ्यांना बोलवलं, त्यांच्यावर आम्ही बसलो, जी कामं राहिलेत त्यातली कामं बरीचशी भाईने अगोदरच केली. एक वर्षापूर्वीच बरीचशी कामं केली भाईने, जी 20 वर्ष कामं झाली नव्हती ती कामं भाईने करून दिली. लोकांचा विश्वास बसला आणि लोकांनी मला चांगल्या मताने निवडून दिलं. आणि त्यात रामदास भाईंचा, योगेश दादा आणि संजयराव कदम यांचा मोठा वाटा आहे त्यामध्ये.
शेवटच्या टप्प्यात जर बघितलं तर तुमच्यातला आणि भास्कर जाधवांच्यातला जो संघर्ष आहे तो लोटे MIDCवरून मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला.
नाही, माझं नाही, ते भाईंचं, माझा कधी मी कधी कोणाकडे भास्कर जाधव वगैरे मी कधी त्यांच्यावरती कधी बोललोच नाही. तुम्ही बघितलं माझा बरं काही संबंध नाही. भाई बोलले असतील, ते नेते आहेत, भाई नेते आहेत, बोलले असतील, पण ते खरं आहे की MIDCमध्ये आम्ही एवढे वर्ष मी गेले जवळजवळ 20-25 वर्ष मी खेडला 10 वर्ष सभापती होतो, जिल्हा परिषद मी 6 वर्ष सभापती होतो. पण त्या MIDCमध्ये आमचं कधी कोणाचं कॉन्ट्रॅक्ट नाही की आम्ही जे आमच्या कुटुंबामधलं सगळं त्यांचंच आहे. आता परवा एक बघा कामावरून मारामार झाली, भास्कर जाधवच्या चिरंजीवानी एका कार्यकर्त्याच्या कानाखाली मारलं, कामावरून झालं होतं, कॉन्ट्रॅक्टवरून झालं होती भानगड ती. तसं आम्ही कधी केलेलं नाही, कोणा जाऊन तिथे मारझोड केलेली नाही की बा हे काम मलाच मिळालं पाहिजे किंवा भाईनी कधी कोणाला फोन केलेला नाही, असं कधी त्यांच्या बाबतीत घडतं, आमच्या बाबतीत नाही. भाई काय काहीच खोटं बोललं नाही, बरोबर बोलले आहेत आणि लोकांना पण ते पटलं. आणि म्हणून आमच्या एवढ्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ज्या 6 जिल्हा परिषद आल्या आमच्या आणि 10 पंचायत समिती आमच्या आल्या, त्याचं कारण असते.
खेड नगरपालिकेमध्ये शिवसेनेने भाजपला सोबत घेतलं होतं.
मोठं
हां,
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ते चित्रच पाहायला मिळालं नाही, काय सांगाल?
नाही ते आलेच नाही ना बरोबर. म्हणजे काय माहिती आहे, ह्या याच्यामध्ये खेडमध्ये किंवा दापोली मतदारसंघात, दापोलीमध्ये कुठेतरी तुरळक ठिकाणी कुठे त्यांच्याकडे ग्रामपंचायत, पण खेडमध्ये तर कुठेच त्यांची एकही ग्रामपंचायत कुठे सदस्य नाही. तर त्यांच्याकडे चर्चा झाली होती वेगळ्या पद्धतीने, त्या वरिष्ठांनी केली चर्चा, त्या चर्चेमध्ये ते आलेच नाहीत आणि ते आवाज सभा मागायला लागले आणि त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं की आम्ही निवडून येऊ म्हणून. तसं काही झालंच नाही. चर्चा झाली नगरपालिकेमध्ये झालं, ते नगरपालिकेमध्ये होते आमच्याबरोबर, आम्ही लोकांनी निवडून दिलं आहे.
शिवसेना भाजप हा विषय आहे ना, हा शहरामध्ये केला तर त्यामुळे त्यांचे नगरसेवक निवडून दिले. तसं जर एका सीट त्यांनी मागितली, रत्नागिरीमध्ये दोन त्यांनी पंचायत समिती दिल्या, दोन्ही त्यांनी निवडून दिल्या, 10च्या 10 जिल्हा परिषद निवडून आले तिथे. म्हणजे असा विषय नाही. आवाजाचा सभा मागितल्यानंतर आम्ही नाही दिलं, कारण इथे गेले अनेक वेळेस सत्ताच आमची आहे ना, शिवसेनेची इथे सत्ता.
दापोली विधानसभेमध्ये धनशक्तीचा वापर मोठा झाला असा तुमच्यावरती आरोप होतोय विरोधकांकडून, कितपत तथ्य आहे त्यात?
आता कोणता अहो आता आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये जामगे, आमचं भडगाव जिल्हा परिषद गटामध्ये अजय बिरोडकर निवडून आले, मग असंच म्हणायला लागेल त्यांनी पण धनशक्तीचा वापर केला म्हणून. असं थोडी लोकांनी निवडून दिलं लोकांना.
दादा, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षपदासाठी काय एकंदरीत?
नाही, ते पक्ष ठरवेल. पक्षावरून काय शिंदे साहेब किंवा आमचे पालकमंत्री किंवा योगेश दादा किंवा रामदास भाई बसलेत, त्यांच्या निर्णयाप्रमाणे पद.
पण अण्णांच्या मनात नेमकं काय आहे?
हां, माझ्या मनात काय नाही.
अण्णांच्या मनात नेमकं काय आहे?
मी बघा, मी